या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. Dattanagar येथील मानाचा अण्णा गणपती श्री सुस्वागतम मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन रविवारी दुपारी करण्यात आले होते. याआधी श्री गणरायाची आरती भक्तिमय वातावरणात करण्यात आली. यानंतर सर्व गणेश भक्तांना महाप्रसाद देण्यात आले. या प्रसंगी या भागातील भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष राघवेंद्र मातगुंडी, उपाध्यक्ष नटराज मॅकल, खजिनदार नवीन वन्नम, आधारस्तंभ भार्गव भीमनपल्ली, सदस्य उमाकांत पसनूर, मधु गुंडला, अनिकेत मातगुंडी, विनायक कणकी, अमर पोटाबत्ती, भाग्यराज भीमनपल्ली, ऋषी वडीशेरला, शंकर आडकी आणि मंडळाचे सर्व पदाधिकारी आदींनी परिश्रम घेतले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.